हाँ हाँ, ठीक आहे.
सभापती महोदय, हे जे
93.
AGRCचं व्याप्ती वाढवण्याचं जे बिल आलेलं आहे, याच्यामध्ये मला काय बिलावरती बोलायचं तर म्हटलं 4-5 तास सहज बोलू शकतो, कारण एवढे विषय आमच्याकडे आहेत.
डॉक्टरेट आहे.
परंतु हा माझी डॉक्टरेट पण आहे, पण तरी पण मला काय जास्त त्याच्यावरती विचारायचं नाही.
आहे ते.
पण हे जे बिल आलंय या बिलाचा उद्देश जो मला समजतो की AGRCची व्याप्ती आपण वाढवतोय. म्हणजे आता AGRCचं जे काय व्याप्ती आहे ती समजा मुंबई पुरता जर असेल तर त्याच्यात AGRC मध्ये म्हाडा VP, housing secretary आणि SRA CO अशी तिघांची मिळून ची कमिटी आहे. आता ह्या तिघांची कमिटी मला माझ्या माहितीप्रमाणे ही कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी आहे आणि कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटीला कोणाला अधिकार द्यायचे याचे शासनाचे निकष आहेत की कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटी कोण होऊ शकतं, त्याची एक त्या पद आहेत, ती पद आहे त्याचं ते आता कंपोजिशन आहे. आता जर तुम्ही याची व्याप्ती वाढवली, समजा मुंबईमध्ये AGRC करायची म्हटली, महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीला करायची म्हटली, धुळ्याला करायची म्हटली, संभाजीनगरला करायची म्हटली, तर तुमच्या म्हणजे त्या कॅपॅसिटीचे किंवा त्या दर्जाचे अधिकारी तुम्हाला या AGRC मध्ये ठेवावे लागतील. आत्ताची AGRC आहे त्याच्यामध्ये हाऊसिंग सेक्रेटरी आहे. आता अख्ख्या महाराष्ट्राला हाऊसिंग सेक्रेटरी एकच आहे, SRA CO एकच आहे, म्हाडा VP एकच आहे. आता जेव्हा तुम्ही त्याची व्याप्ती वाढवणार त्याला वेळ नाही मिळणार. तुम्ही कसे कसे ते तीनच लोक, कारण ते त्या दर्जाचे लोक आहेत, कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटी ज्यांच्याकडे ती पॉवर जाते असे लोक आणि जे त्या खात्याशी संबंधित असलेले लोक, एवढेच लोक त्या AGRC मध्ये आहे. मग तुम्ही अशी काय तरतूद केलेली आहे की त्याची व्याप्ती जेव्हा वाढवाल त्यावेळेला त्याची हिअरिंग घेण्याची, कारण हे तीन लोक आत्ताच मुंबईत हिअरिंग घेऊ शकत नाहीत. जेव्हा आम्ही SRA मध्ये जातो शनिवारी कधीतरी त्याची AGRC ची बैठक असते, तिकडे जत्रा असते, म्हणजे सकाळी ज्यांना 10 वाजता बोलवतात ना त्यांना रात्री 8 वाजता त्यांचा नंबर लागतो. म्हणजे वस्तुस्थिती आहे, 8-8 वाजेपर्यंत लोक बसलेली असतात. आता प्रश्न असा आहे की ज्या वेळेला तुम्ही एक मुंबईची AGRC सांभाळताना या तीन अधिकाऱ्यांच्या नाकीनऊ येतात, तर पूर्ण राज्यामध्ये तुम्ही त्याची व्याप्ती जेव्हा वाढवाल तेव्हा तुम्ही कुठल्या दर्जाचे अधिकारी तिकडे नेमणार हे तुमच्या बिलामध्ये अजून आम्हाला कळलेलं नाहीये. त्यांना कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटीचे अधिकार तुम्ही ज्या वेळेला देणार त्या आणि त्यांनी दिलेले निर्णय हे तुम्ही कायद्याच्या कसोटीवरती चॅलेंज झाले तर त्याची तरतूद तुम्ही काय करणार, या गोष्टींचा खुलासा अजूनही तुमच्या बिलामध्ये आलेला नाहीये.
करेक्ट केली आणि मेसेज पाठवतो त्यांना का चिठ्ठी देते मला ती देते. थांबा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे बिल टेक्निकली हे अडचणीचं बिल आहे, त्याच्यामुळे हे बिल तुम्हाला पुन्हा एकदा लीगलला पाठवावं लागेल, कारण मला जे काही थोडंफार समजतंय त्याच्यामुळे ज्या तीन अधिकाऱ्यांच्या एकत्रित संघटन करून तुम्ही AGRC बनवलेली आहे ते तिन्ही अधिकार हाऊसिंगशी संबंधित आहेत, सिनियर IAS आहेत, सेक्रेटरी लेवलचे आहेत, म्हणजे ACS लेवलचे अधिकारी आहेत, हे काही छोटे अधिकारी नाही आहेत. आणि मग ACS लेवलचे तुम्ही किती अधिकारी ठेवणार त्याच्यामध्ये? तुम्ही व्याप्ती तर वाढवताय आणि ACS पेक्षा खालच्या दर्जाचे अधिकारी आणले, त्यांना जर क्वासी ज्युडिशरी अथॉरिटी तुम्ही जर बनवलं तर तुमचं बिल हे टेक्निकली टिकेल का? कारण तुमच्याकडे 13(2) केसेस येतात, तुमच्याकडे पात्र अपात्रतेच्या केसेस येतात, प्रामुख्याने 13(2) केसेस तुमच्याकडे जास्त येतात AGRC मध्ये. आता 13(2) केसेसला तुम्हाला क्वासी ज्युडिशरी अथॉरिटी म्हणून दिलेला निर्णय हा त्या सक्षम प्राधिकरणाचा जर असेल तरच तो हायकोर्टात टिकेल, अन्यथा तो हायकोर्टात टिकणार नाही. म्हणून माझा ह्या बिलाला टेक्निकली विरोध आहे. बिल चांगलं आहे, टेक्निकली विरोध आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हे बिल पुन्हा एकदा लॉ अँड ज्युडिशरीच्या समोर जावं, लॉ अँड ज्युडिशरीकडनं किंवा आपण ह्याच्यातला खुलासा करावा की याच्यामध्ये आपण काय करणार आहोत. जर आमचं समाधान झालं तर आम्ही बिलाला समर्थन देऊ, अन्यथा आम्ही बिलाला विरोध करू. धन्यवाद.
ठीक आहे. आता सन्माननीय मंत्री महोदय, त्या अगोदर Satej Patil पाठी घ्या ना शिफारस.
बिल मागे घेतल्यावरती आमची जी काही मागणी आहे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवावं किंवा ती राहणार नाही, ती स्टँड होणार नाही, किंवा त्यांनी सांगितलं आमचं समाधान झालं तर आपला अधिकार आहे, बिल एक स्टेप पाठी ठेवून मागे घ्यायचा अधिकार आपण जर परमिट केला तो आपला अधिकार आहे. मी असं नाही म्हटलं ती प्रोसिजर आहे, पण आपल्या अधिकारात बऱ्याचशा गोष्टी असतात. आपण या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी आहात, त्याच्यामुळे नियमाला एखाद्या वाकवण्याचा अधिकार हा फक्त आपल्यालाच आहे आणि तेवढी तुमची ताकद आहे तो वाकवण्याची.
नाही, पण मुळामध्ये आपली अनेक वर्षाची जी प्रोसिजर आहे त्याच्यामध्ये तुम्ही ते पाठी घेतल्यावरतीच पुढे मंत्री बोलू शकतात, म्हणजे आपल्याला मान्यतेला देता येणार नाही. मग तसं असेल तर ते तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
मग आम्ही तेच म्हणतोय ना,
मान्य ऐका, तुम्ही मान्य ऐका ना.
आम्ही घेतो ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय, पण सभापती महोदयांनी नियम सांगितलाय त्याच्यामुळे थोडं अडचण आली आहे.
नियम वगैरे म्हणजे आता तुम्ही पोल मागणार आहात तर दारं वगैरे नाहीये तिकडे काही.
आता तुम्ही आता आम्हाला खरंच लक्षात नव्हतं, आणून दिल्याबद्दल धन्यवाद.
मागून ओरडतायत नाही पोल पोल, तेवढं तेवढं आम्ही ओळखतोय तुम्हाला. हो.
नवीन शिखर तक्रार निवारण समिती स्थापना करण्यासाठी महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन पुनर्विकास अधिनियम 1971 मधील कलम 34(अ)(1) मध्ये सुधारणा करण्यासंदर्भात आज आपल्यासमोर हा ह्या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे.
काय बोलोवर घेऊ नका उगाच.
AGRC आपल्या इथे सर्वांना माहिती की अस्तित्वामध्ये आहे. जे जे प्रकरण आपल्या इथे प्रलंबित राहतात ते मग AGRC समोर सुनावणी घेऊन आपण त्या ठिकाणी निपटारा काढतो.
कुठे पत्ता कुठे करतेस?
आता खूप जणांचा याच्यामध्ये गैरसमज असा होऊन राहिला की याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रभर करून त्या ठिकाणी मग वेगवेगळ्या समित्या तयार कराव्या लागणार आहे का?
भोईर येऊन बसले तिकडे उईके.
याच्यामध्ये परब साहेब अनेक मंडळींनी आपले मत मांडले. सन्मान्य सुनील शिंदे साहेब आहेत, Prasad Lad साहेब आहे, Pravin Darekar साहेब आहेत, अभिजित दादा वंजारी, सचिनजी अहिर, निरंजनजी डावकरे आणि परब साहेब आपण देखील मांडलं.
7 वाजता जायचं ना?
याच्यामध्ये हे करत असताना सिंपल एक विषय आहे फक्त की AGRC ची आपली जी स्थापना झाली त्याच्या सुनावण्या ह्या फक्त एका AGRC समोर होतात आणि साधारणतः 2008-9 पासून ह्या सुनावण्या त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आपणच सर्व लोकांनी मान्य केलं की ही कमिटी याच्यामध्ये ACS housing, VP MHADA आणि SRSU या तिघांची समिती आहे. हे तिघं जेव्हा जेव्हा AGRC घेतात तेव्हा ह्या तिघांचा एकत्रित टाइम एकत्र झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर कधीतरी एकदा ती AGRC होते. आणि येणारे प्रकरण हे फार मोठ्या संख्येनं फार मोठ्या प्रमाणात आहे, येणाऱ्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आहे. तेवढ्या वेळात ती एकटी समिती त्याला न्याय त्या ठिकाणी देऊ शकत नाही किंवा प्रकरण निकाली निघू शकत नाही. म्हणून सिंपल पद्धतीनं अजून शासनाने एक विचार केला की अजून एक AGRC त्या ठिकाणी असावी, जेणेकरून प्रकरण त्या ठिकाणी डिवाइड झाले पाहिजे आणि पटापटा प्रकरण त्या ठिकाणी जे पेंडन्सी आहे आपली ती निकालात निघाली पाहिजे. याच्याकरता ह्या नवीन AGRC ची आपण स्थापना करतो. एवढाच याच्यातला निकष आहे. बस, बाकी काय. मुंबईतच नाही, मुंबईतले जे प्रकरण आहे मी आकडेवारी देखील आपल्याला सांगतो. या ठिकाणी आपल्या मुंबईतले जवळजवळ 2130 प्रकरण या ठिकाणी प्रलंबित आहे. ते प्रकरण निकालात काढण्याकरिता आपण ही अजून एक नवीन AGRC त्याच दर्जाचे अधिकारी पुन्हा बसवून त्या ठिकाणी आपण दुसरी हा त्याच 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 दर्जाचे नवीन अधिकारी राहतील, त्याच दर्जाचे
आणि हाऊसिंग सेक्रेटरी हे म्हाडाशी संबंधित असलेले ACS दर्जाचे अधिकारी. आता तुम्ही रेव्हेन्यूचा अधिकारी ACS जर AGRC मध्ये आणला तर लिगल कॉम्प्लिकेशन्स आहे तुम्हाला, नाही ना? आहे ना, मी तुम्हाला परत सांगतो. म्हणूनच
घेणार आहोत.
अहो याच्यामध्ये हायकोर्टाच्या कित्येक जजमेंट्स आहेत.
आम्ही जेव्हा व्यासपीठावर इकडे सांगतोय त्यावेळेला आम्ही अनुभवावर सांगतोय या सगळ्या गोष्टी. अडचण म्हणून मी हे बिल का सांगतोय, टेक्निकली हे थोडंसं अडचणीचं बिल आहे, कारण हाऊसिंगचे संबंधित 3 ACS ह्या तुमच्या कमिटीमध्ये आहेत. जर ते 3 ACS तुम्ही दुसऱ्या खात्याचे 3 ACS आणले, उद्या PWDचा एक ACS ठेवला, एक रेव्हेन्यूचा ठेवला, आता जसं जाच पडताळणीला संबंधित खात्याचे सक्षम अधिकारी ठेवतात ज्यांना कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी असते, असे जर अधिकारी तुम्ही दुसऱ्या खात्याचे ठेवले तर दुसऱ्या खात्याच्या अधिकाऱ्यांना राज्य शासनाला तसा स्पेशल दर्जा द्यावा लागेल आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होऊन मला असं वाटतं की हे बिल परत अडकलं जाऊ शकतं. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की मंत्री महोदयांनी थोडा पुन्हा एकदा ह्या बिलावरती रिवर्क करावं, त्यांनी लॉ अँड ज्युडिशरीकडे बिल पाठवावं, याची माहिती घ्यावी. माझे दोन प्रश्न होते, त्याच्यातला एक तुम्ही कमी केला. आम्हाला असं वाटलं होतं की अख्ख्या महाराष्ट्रात AGRC तुम्ही करताय, तर तुम्ही सांगताय की तसं महाराष्ट्रात करत नाहीये, एकच अजून AGRC आम्ही अजून वाढवतोय. चला, एक AGRC तुम्ही वाढवताय बरोबर आहे, पण त्याचं कंपोजिशन जे करणार हे हाऊसिंगशी संबंधित असलेले जर ACS सोडून तुम्ही दुसरे ACS कुठले त्याच्यामध्ये आणले त्या कंपोजिशन मध्ये, तर तुमचं बिल टेक्निकली फॉल्टी होतंय आणि हे कोर्टात टिकेल की नाही या बाबतीत आमच्या मनात शंका आहे. तुम्ही निर्णय घ्या.
माननीय उच्च न्यायालयानेच अजून एक HPC तयार करण्याची मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे आणि लॉ ज्युडिशरीच्या अभिप्रायाप्रमाणेच आपण ही नवीन AGRC त्या ठिकाणी तयार करतो. उच्च न्यायालयाने परवानगी दिल्यानंतरच आपण त्या ठिकाणी पुढे जातो.
ठीक आहे. नाही, रिप्लाय पण मागे घ्या ना आता, मागे या ना आता. उत्तर ऐकून घेत आहे, उत्तर ऐकून त्यांनी सांगितलं ना उच्च न्यायालयाचं. ठीक आहे, ठीक आहे, डिटेल्स घ्या, डिटेल्स.
याच्यामध्ये सन्मान्य सुनील शिंदे साहेबांनी सर्वात पहिले भूमिका मांडली होती की काय त्याची कॉपी मागवून तुमच्याकडे पाठवतो,
करायची परवानगी दिली, त्याचं सायटेशन तर द्या की कुठल्या केसमध्ये ही ऑर्डर झाली ज्याच्या आधारावरती तुम्ही हे AGRCचं नवीन बिल आणताय. आम्हाला कळू देत की उच्च न्यायालयाच्या कुठल्या जजमेंटवरती आलं, रात्री जाऊन आम्हाला बघावं लागेल ना.
तो तुम्ही जायच्या आधी.
नाही, त्याचं कारण असं आहे की आम्हाला दररोज याला उत्तर द्यावी लागतात,
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून आपण मागवून घ्या, थोडा 5 मिनिटासाठी तहकूब करा, कारण याचं नाही 5 मिनिटासाठी तहकूब करा, कारण हा विषय लिगली कॉम्प्लिकेटेड झालेला आहे.
त्याची प्रत आपल्यापर्यंत उपलब्ध करून देतो, त्याची प्रत देतो ना आपल्यापर्यंत.
माझ्या माहितीप्रमाणे जे काय मला थोडंफार माहिती आहे याच्यातलं जजमेंट, कुठली जजमेंट मधनं ही नवीन AGRC आली ज्याच्यावरती हे आर्ग्युमेंट का नाही झालं की नवीन AGRC करायची असेल तर दुसरे ACS चालणार नाहीत, हे कदाचित कोर्टाच्या समोर आलं नसेल.
काय सन्माननीय विखे पाटील साहेब? हां,
सन्माननीय सभापती महोदय, ज्येष्ठ सदस्य परब साहेब म्हणतात मुद्दा बरोबर आहे. शेवटी बिल कोणतं आपण पायलटिंग करतो त्यावेळी त्याला कायदेशीर आधार घेऊनच पायलटिंग करतो सभापती महोदय. म्हणजे कोणते बिल आपण सभागृहात आणतो त्याला कायदेशीर आधार घेतल्यामुळेच ते आपण पायलट करतो. शेवटी जरी आपण कायदेमंडळ या ठिकाणी म्हणून बसलोय, त्यामुळे मंत्री महोदयांनी सातत्याने तो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कोणत्या कोणत्या कायद्याने एजआरसी ते निर्माण झाले असा आपला आग्रह आहे. हायकोर्टाचे आपण संदर्भ आहेत, ते स्वतः सांगतात आम्ही आपल्या ठेवतोय पटलावर, कारण एक जबाबदारीने सभागृहाचं विधान होतं. मला वाटतं आपल्या विनंती आहे की आपण, मला वाटतं ती मंत्री महोदयांची भूमिका आपण स्वीकारावी आणि या बिलाला मान्यता द्यावी अशी विनंती आपल्याला.
प्रत्येक बिल हे लॉ अँड ज्युडिशरीकडनं तपासून येतं. एखादी जजमेंट ज्यावेळेला कोर्टात होते त्यावेळेला कोर्टाच्या समोर कुठल्या बाजू जातात आणि कुठल्या बाजू जात नाही याच्यावरती तशा प्रकारच्या जजमेंट्स होतात. एखाद्या वेळेला कोर्टामध्ये एखादी बाजू जजमेंट कोर्टात गेली नाही समोर तर ती कदाचित जजमेंट त्या पद्धतीने होते. आम्हाला काय बिलाला विरोध करायचा आहे म्हणून विरोध करायचा नाहीये, परंतु टेक्निकली काय होणार आहे याच्यामध्ये, कारण आमच्याकडे एजीआरसीच्या दररोज केसेस आमच्या समोर येतात, लोक कटकट करत असतात, भानगडी असतात आणि आतापर्यंत असं झालेलं नाहीये. आमचं काम आहे विरोधी पक्षाचं, ज्यावेळेला बिल चर्चेला आम्ही काय इकडे काय उगीच काहीतरी विरोध करायचा आहे म्हणून विरोध करत नाहीये. माझा विरोध हा टेक्निकल ग्राउंडवरती आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे की जजमेंटची कॉपी त्यांनी जर पाठवली.
सन्माननीय परब साहेब, मी एवढ्यासाठी थांबवते तुम्हाला की 5 मिनिटं तहकूब करा म्हणताय. ऐका ऐका, पूर्ण ऐका, पूर्ण ऐका. माझं सूचना आणि विनंती राहील सभागृहाला आणि खास करून आपल्याला की मंत्री महोदयांना त्यांचं उत्तर पूर्ण करू दे. 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला, 10 मिनिटं लागली, तोपर्यंत त्यांच्याकडची जजमेंटची कॉपी आली असेल तर प्रश्न नाही ना काही, ते सायटेशन आणि सांगतील ना तुम्हाला, त्यामुळे तोपर्यंत त्यांना बोलणं सुरू करू दे ना, स्थगित नको करायला. 5 मिनिटं कामकाज नको थांबवायला. मंत्री अहो सचिन भाऊ, त्यांना 5-7 मिनिटं 10 मिनिटं काय लागतील ते ऐकून घेऊ, तोपर्यंत आलं जजमेंट तर ठीक आहे ना, म्हणून थांबा तुम्ही, बसा. म्हणजे हा हो बरोबर आहे, चांगलं आहे, बोला. नाही नाही ठीक आहे ना, जजमेंट आलं असेल तर सांगते.
सन्माननीय सुनील शिंदे साहेबांनी आपली भूमिका मांडताना काही मत या ठिकाणी व्यक्त केले होते की ऑलरेडी एजीआरसी असताना अनेक प्रकल्प हे रखडल्या गेलेले आहेत, त्याचे कामं त्या ठिकाणी पूर्ण झालेले नाही आहे.
काय
उदाहरणार्थ
तपासू.
त्यांनी 2-3 प्रकल्पांचे नावं त्या ठिकाणी, कामगार नगर प्रभादेवी, नंतर वरळीचा एक प्रकल्प आहे. तर निश्चितपणे हे जे प्रकल्प अधुरे राहिले त्याच्यावरती देखील नेमके एजीआरसीच्या क्लिअरन्स नंतर देखील का बरं प्रलंबित राहिलं तर याचा आढावा घेऊन हे प्रकरण लवकर कशी निकालात काढता येईल याचा आपण राज्य सरकारतर्फे सुनावणी घेऊन लवकरच निकाल काढू त्या ठिकाणी.
नंतर SRAच्या योजनांना OC non OC देण्यामध्ये का विलंब का होतो, तो लवकरात लवकर स्पीड एक्सपेडाईट कसं करता येईल याचा देखील प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येईल. एक आपली विशेष मागणी होती की अभय योजना जी सुरू होती त्याला 1 वर्षाचा वाढीव कालावधी दिला पाहिजे. इतर देखील मुंबईतले मला आमदार भेटले होते, त्यांची देखील सूचना होती की अभय योजनेकरता 1 वर्षाचा वाढीव कालावधी त्याच्याकरता देण्यात यावा. तर या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यावर सकारात्मक निर्णय त्याच्यावर निश्चितपणे घेण्यात येईल. नंतर सन्माननीय आपले दरेकर साहेब बोलले होते, सन्माननीय Prasad Lad बोलले होते की स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून SRAच्या प्रकल्पामध्ये देखील त्या ठिकाणी एंट्री देण्यात यावी. SRAच्या प्रकल्पामध्ये देखील स्वयं पुनर्विकास हा त्या ठिकाणी करण्यात यावा आणि जे प्रकल्प स्वयं पुनर्विकास महामंडळ त्या ठिकाणी हातात घेण्यात येते त्यांच्याकडे निधीची देखील तरतूद करता आली पाहिजे, याचा देखील प्रयत्न गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून करता येईल व स्वयं पुनर्विकासाला चालना मिळण्याकरता त्यांना निधीची उपलब्धता कशी करता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येईल.
मंत्रिमंडळ कितीला बोलायला उभे राहिले? किती वाजता बोलायला
काही ठिकाणी सांगण्यात आलं की उदाहरण देखील देण्यात आलं, चेंबूर मधला लाल डोंगर अशा पद्धतीच्या अनेक काही भागामध्ये काही अधिकारी आणि काही विकासक संगनमत करून त्या ठिकाणी स्वतः झोपडपट्ट्या निर्माण करतात, याची चौकशी करून असे वारंवार काम करणाऱ्या लोकांवर मकोका लावता येतो का याबद्दलची देखील शक्यता त्या ठिकाणी तपासणी करून त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. दुसरा एक तक्रार निवारण समितीकरिता एक टाइम बाउंड कार्यक्रम असला पाहिजे, याची काळजी देखील ह्या AGRC मध्ये घेण्यात येईल. नंतर मूळ गाळेधारकांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, चांगल्या पद्धतीचे रस्ते, पाणी आणि नल निस्सारण व्यवस्था, कारण नाही तर आता आपण जी शंका उपस्थित केली सचिन अहिर साहेब की आपण आता सध्या हॉरिझॉन्टल त्या ठिकाणी झोपडपट्टी, आता भविष्यात व्हर्टिकल झोपडपट्ट्या होतील, तर ज्या योजना आपण त्या ठिकाणी बनवतोय, ज्या स्कीम बनवतोय ते देखील चांगल्या दर्जाच्या सुविधा त्या लोकांना मिळाल्या पाहिजे, याची देखील काळजी त्याच्यामध्ये घेण्यात येईल.
येणार ना?
असे वेगवेगळे एक शिवशाही प्रकल्पाबद्दल आपण सांगितलं की शिवशाही प्रकल्प हा त्यावेळेस घेण्यात आला होता, परंतु नंतर चांगल्या दर्जाचे घरं त्या ठिकाणी न बनल्यामुळे आज अनेक शिवशाहीचे प्रकल्प हे त्या ठिकाणी मोडकळीस आलेले आहे. ह्या शिवशाही प्रकल्पांचं देखील पुनर्जीवन करून त्याच्या अंतर्गत देखील चांगल्या घरांची निर्मिती कशा करता येईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येईल. असे वेगवेगळे विषय आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडण्यात आले. आपल्या ज्या ज्या सूचना आहे त्या सूचना याचं पालन करून त्याचा समावेश करून पुढील कार्यवाही करण्यात येईल.
ऑर्डिनन्स, जजमेंट, एक मिनिट, जजमेंटचं आलंय का डिटेल्स काय तुमच्याकडे? एक मिनिट सचिन बोजरा, काय झालं तुमच्या जजमेंटचं, काय स्टेटस आहे सांगा अपडेट बरं. तुमच्याकडे नंबर आहे का जजमेंटचा? तसं असेल तर काढून बघता येईल.
येथे तुळशीवाडी नवनिर्माण सहकारी गृहनिर्माण संस्था विरुद्ध महाराष्ट्र राज्य या प्रकरणात माननीय उच्च न्यायालय मुंबई खंड विद्यापीठानं निरीक्षण केले की प्रत्येक विभागीय बेंचेसने झोपडपट्टी पुनर्विकास योजनांचे संबंधित विवाद हाताळणे आवश्यक आहे. राज्य सरकारने अशा योजनांबाबत प्राप्त तक्रारी सोडवण्यासाठी तात्काळ नवीन फोरम स्थापन करावे. ठीक आहे.
जी ऑर्डर आहे ना, ही एजीआरसीच्या अगोदरची आहे, ज्याच्या आधारावरती पहिली एजीआरसी फॉर्म झाली. ही ऍडिशनल एजीआरसीचा विषय आपल्याकडे समोर येतोय. मला साधारण अंदाज होता की तुळशीवाडीच्या जजमेंट प्रमाणे ह्या तुळशीवाडीच्या प्रकरणामध्ये हे अडचणीत आणताय कोंडे.
अहो थांबा, एक एक जण बोला. हो, तुम्ही बोलायला देते ना मी, तुम्ही बसल्यावर बोला.
नाही, तुळशीवाडीच्या प्रकरणापासून एजीआरसीचं प्रकरण आलं, तोपर्यंत एजीआरसी नव्हती. नीट समजून घ्या, तुम्हाला जे माहिती देत आहेत अडचणीत आणतायत मंत्री महोदयांना. तुळशीवाडीच्या प्रकरणापासून तुळशीवाडीचं प्रकरण कित्येक वर्ष त्याच्यामध्ये ती ऑर्डर कधीची विचारा, तुळशीवाडीचा एलओआय कधीचा विचारा, आणि तुळशीवाडीचं प्रकरण खूप वर्ष अजूनही तुळशीवाडीत भानगडी चालू आहे. आणि ज्यावेळेला झालं होतं त्यावेळेला ते एजीआरसीचं प्रकरण आलं. आज तर तुम्ही सेकंड एजीआरसी आणताय, ते तर फर्स्ट एजीआरसीचं जजमेंट आलंय. मला वाटतं सभापती महोदय थोडा वेळ जरा थांबवा, बिल थांबवा जरा. मंत्री महोदयांना अडचणीत आणण्याची आमची बिलकुल इच्छा नाहीये, पण थोडीशी माहिती व्यवस्थित घेऊन मंत्री महोदयांनी सांगावं.
आपण असं करूया, हे बिल तात्पुरतं स्थगित ठेवू. मंत्री महोदय, हे बिल स्थगित ठेवू आणि आपण 92 सुरू करू. नाही, 10 मिनिटं वगैरे नाही मिळणार, 92 तर सुरू करू. अहो काय आता तुम्ही तुमचं म्हणणं ऐकूनच आता त्यांनी बोललं तरी 5-10 मिनिटं थांबवायचं ते आपण ठरवलं तरी परत तुमचं वेगळं म्हणणं आहे का परबांपेक्षा?
निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. ते जजमेंट जे कोट करतात त्याला आणखीन एक नवीन जजमेंट आपण सभापती महोदय कोट करतोय. सन्मान्य मंत्री महोदयांकडे माहिती आहे, आपण सगळं माहिती याच्यामध्ये जी माहिती आता ते मागतात ना, नवीन ARC काय निर्माण करावं लागली हायकोर्टात तुम्हाला अंडरलाईन करून दिलं आता ते आता दिलं नवीन करून नवीन जुनीच आहे पण.
मी 2 मिनिटं, 2 मिनिटं तुम्ही शांत राहिला, 2 मिनिटात होईल सगळं, थांबा जरा. मंत्री महोदय, तुमचं उत्तर झालंय का पूर्ण? तुम्हाला अजून माहिती द्यायची आहे का? 10 मिनिटांनी. मग तोपर्यंत सभागृहात मला विचारायचं आहे, मी 92 क्रमांकाचं विधेयक घेऊ का?
परत येणार आहेत मंत्री महोदय, मंत्री महोदय परत येणार आहेत. मंत्री महोदय नाही, मंत्री महोदय मला स्पष्ट सभागृहात जरा एक मिनिट सांगा. हे पहा, सन्माननीय आशिषजी जयस्वाल जरा एक मिनिट खाली बसा आणि पंकजजी भोईर मंत्री महोदय आपण मला सांगा की 10 मिनिटं तुम्हाला पुरणार आहेत का अजून माहिती द्यायला, का काय करायचंय पुढे? 10 मिनिटाचा विषय ठीक आहे. 10 मिनिटं दोन परत येऊन त्याच्यानंतर यांची लक्षवेधी शेवटी घ्यायची आहे, त्याच्यासाठी सदस्य थांबलेत. त्याच्या अगोदर आपण 92 घेऊया तुम्ही त्याप्रमाणे. चला विधेयक 92.
<clears throat> महोदय, महाराष्ट्र.